कामगारांचे आंदोलन आश्वासनानंतर मागे, राष्ट्रवादीचे दिलीप भोयर यांच्या प्रयत्नाला यश. झरीजामणी तालुक्यातील मुकुटबन येथील बी एस इस्पात कोळसा कंपनीतील कामगारांच्या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटने मध्यस्थी करीत अवघ्या एका तासात तोडगा काढलाय. वणी विधानसभा अध्यक्ष दिलीप भोयर व प्रदेश कामगार सेलचे प्रदेश उपाध्यक्ष आबिद हुसेन यांच्या पुढाकाराने झालेल्या चर्चेनंतर कंपनी व्यवस्थापनाने कामगारांच्या मागण्यांवर लिखित आश्वासन दिल्याने उपोषणकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले आहे. कामगारांनी प्रकल्पग्रस्त आणि जुन्या कामगारांना डावलून बाहेरील मजुरांची भरती करण्यात येत असल्याच्या विरोधात सोमवारी दहा नोव्हेंबर रोजी सकाळपासून उपोषणाला बसत आपल्या मागण्यांचा पाठपुरावा केला होता. पंधरा दिवसांपूर्वी दिलेल्या निवेदनानंतरही व्यवस्थापनाने प्रतिसाद न दिल्याने कामगार संघटनेने हा कठोर पवित्रा घेतलाय. दुपारी एक वाजता दिलीप भोयर आणि आबिद हुसेन यांनी उपोषणस्थळी भेट देऊन कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा केली. चर्चेअंती निवेदनात नमूद केलेल्या जुन्या कामगारांची पुनर्नियुक्ती केली जाईल आणि प्रलंबित सीआरपीएफ फंड जमा केला जाईल असा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. या दोन्ही मागण्या एका महिन्याच्या आत पूर्ण केल्या जातील असे कंपनीने लेखित आश्वासन दिले. या चर्चेच्या आणि निर्णयाच्या वेळी बी एस इस्पात कंपनीचे अधिकारी सुहास दास, सुकांता, कामगार नेते दिलीप भोयर, आबिद हुसेन, राजू वांढरे, मनोज नवले, किशोर गोंदलावार, विनोद ठेंगणे तसेच मुकुटबन पोलीस ठाण्याचे ठाणेदार विलास कुलकर्णी, टाउन बीट अधिकारी दीपक ताठे, जमादार दिलीप जाधव आणि पत्रकार रफिक कनोजे उपस्थित होते. या समितीच्या उपस्थितीत आश्वासन पत्र देऊन आंदोलनाचा तोडगा लागला. कामगार नेत्यांनी स्पष्ट चेतावणी दिली की कंपनीने जर दहा डिसेंबरपर्यंत मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर अकरा डिसेंबरपासूनच कंपनीच्या मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. त्या काळात एकही ट्रक रस्त्यावरून बाहेर जाऊ देण्यात येणार नाही, असा इशारा दिलीप भोयर यांनी दिलाय. बी एस इस्पात कंपनीच्या कामगारांच्या हक्कांसाठी झालेल्या या निर्णायक मध्यस्थीमुळे सध्या औद्योगिक परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. WANI news express bureau report.
की जे तुमचे पी एफचे पैसा आहे, सी एम पी एफचा जो पैसा आहे तो पैसा तुम्हाला एका महिन्यात,
च्या आत, एक महिन्याच्या आत.
तुमच्या एक महिन्याच्या आत, म्हणजे आजची दहा नोव्हेंबर, दहा डिसेंबर, दहा डिसेंबरची तारीख याच्यात टाकलेली आहे, दहा डिसेंबर पर्यंत तुम्हाला ते पैसे मिळेल आणि दहा डिसेंबर पर्यंत तुम्हाला ज्या पद्धतीने काम घेता येईल त्या पद्धतीनं तुम्हाला त्या कामावर रुजू करण्यात येईल एका महिन्याच्या आत, म्हणजे दहा डिसेंबर पर्यंत, शक्यतो एका महिन्याच्या आत ते होईल, पण हे दहा डिसेंबर त्यांनी लास्ट डेट दिली आहे. जर दहा डिसेंबर पर्यंत यांनी आपल्याला कामात घेतलं नाही किंवा आपले पैसे मिळाले नाही, आपल्या दोन समस्यांवर ज्यांनी जर काम केलं नाही, यांचा कोळशाचा एकही ढेला आपण वाहू देणार नाही. ते आपण यांना आजही सांगत आहोत आणि तुमच्या समोर सांगत आहोत की दहा डिसेंबर नंतर इथे हे आज आज अर्धा पेंडाल आहे, अर्धा पेंडाल न राहता इथून सरळ पेंडाल टाकण्यात येईल.
आपलं डिस्पॅच ते थांब थांबून दिलं.
आपलं पूर्ण काम यांचं थांबलं जाईल. याच्यानंतर पुन्हा काही पाहिजे तुम्हाला? याच्यानंतर जर तुमच्या कामावर झालं नाही तर इनको आपको सर गुजरान भत्ता देना पड़ेगा.
और डिमांड वही रहेंगी अगले आंदोलन में.
डिमांड वही रहेंगी. जिस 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 दिन तक आप उनको काम पे नहीं लेते हैं, जिस जिसने दिन नहीं लेते उतना दिन का आपको इनको भत्ता देना चाहिए, क्योंकि आपके वर्कर है, वर्कर को आप भूखे नहीं मार सकते.
ठीक है.
आपकी कंपनी के वर्कर है, हमारे वर्कर थोड़ी है ये, आपकी कंपनी के वर्कर है.